नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो घरी. आईचा स्वयंपाक चालू आहे. आज भूक लागली होती. आईची तब्येत बरोबर नाही, <laughs> तिला सर्दी झाली आणि अंग पण दुखत आहे तिचं. तर आज जेवणाचा आयटम चालू आहेत आमच्या, काहीतरी असे नवीन नवीन पदार्थ. तब्येत नाही तिची बरोबर, तरी पण आलो होतो घरी. आणि हे बघा, हिंगोलीवरून आणली होती खिचडी पार्सल. हिच्यात काय आहे? याच्यात हे मसूर डाळ आणि बापरे, शेंगदाण्याची चटणी आणि एकदम भारी. हे बघा, एक नंबर असं चालू आहे. <laughs> आई बसलेली सोबत. इथं काय चालू आहे? अंडे, अंड्याची फ्राय चालू आहे. खतरनाक. मीठ टाकायला रेसिपी नंबर एक अंड्याची चालू आहे आता. आई, काय करायची? फ्राय करते का काय? हां, <laughs> तब्येत नाही तिची बरोबर आज. आज गाण्याचं काही होईल का नाही ते माहीत सांगतायत, पण तुमच्यासाठी एक छोटासा ब्लॉग घेऊन यावं म्हटलं. आज आईचा मूड पण नाही आमच्या, तब्येत नाही बरोबर. हे बघा, आलो होतो, सगळं शांतावरवर झालं आहे. आज दिल शायराना शायराना. तर आलो होतो घरी आणि एकमेव ठिकाण घरचं असंच असतं की कुठं मुंबई, दिल्ली, पुणे कुठं जरी फिरलं ना, तर शेवटी घरीच यावं लागतं आणि घराशिवाय मजा नाही. स्वतःचं घर ते स्वतःचंच असतं. कसं असतं, आपला इथं या मातीत जन्म झालेला असतं, लहानपणापासून त्या मातीची, त्या घरादाराची सवय झालेली असते आपल्याला, नाही का? कोणी काही जरी दाखवलं, आपण कुठे जरी फिरलो तरी आपल्याला घरी शेवटी यावंच लागते आणि येतेच माणूस. हे घर आणि आईनी वाळायला घातली उडदाची डाळ, म्हणजे उडीद वाळू घातली, आणखीन डाळ बनवली नाही तिची. हे घर आहे माझं, छोटासं पत्रच आहे वरून. बघू तुमच्या आशीर्वादानं नंतर झालं तर लईच चांगलं. स्लॅब कधी होईल काय माहिती. <laughs> हे बघा, मांजर पळाली मांजर. ठीक आहे, तर हा ब्लॉग जास्त काय असं नाही आमचं घर मोठं तुम्हाला दाखवण्यासारखं. ठीक आहे. बाकी काय चाललं आहे तुमचं? आज मूड ऑफ झाल्यासारखं वाटतंय माझं आहे, पण कसं असतंय, आईचं आपल्या आमच्या दुखतंय, त्याच्यामुळं तिचं दुखलं की घरात कोणी दुसरं कामाला नाही. लग्न काही छोट्या भावाचं नाही आणि माझं पण झालेलं नाही. यावर्षी लग्न करू अशी चाललं आहे आमचं म्हणणं. तर खरंच आई आजारी पडलं की असं करमत नाही दिवसभर. तर आज तिला आता ऊन जास्त झालं आहे कडक. आज ऊन उतरल्यावर तिला दवाखान्यात नेऊन आणतो मी. तर आज गाणं होईल का नाही हे मला नाही माहिती, तरी पण मी टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. इंस्टाग्रामवर पडेल माझं गाणं. एक छोटंसं का कडवं आहे ना आईचं, काल केलेलं आहे शूट, बघू काय होतं. तर कसं आहे मित्रांनो, काय चाललं आहे बाकी तुमचं?
आयुष्य एकदम छोटं आहे, स्ट्रगल्स पण चालू आहे, सपोर्ट करा आम्हाला, ठीक आहे. फार बिकट परिस्थितीतून आज नेमकंच वर निघतं आहे आमचं घर. तर बघू, प्रयत्न चालू आहेत बरेच. आमचे पप्पा गेलेले शेळी घेऊन. इकडं पाय, <laughs> गरमी आली. कसं असतं मित्रांनो, आपलं किती जरी आपण मोठं झालो, किती कामयाब जरी झालो आपण, तर आईवडील जर नसतील तर त्या कमाईला, त्या सक्सेसला काही अर्थ राहत नाही. असं माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे माझं, खरंच ना. आता परभणीचे कांगणे सर पण तुम्ही ओळखत असाल, त्या माणसाला तिथं एवढ्या मुंबईला बोलवलं होतं महानगरपालिकेत, काय सत्कार होता असं तसं. पण ते काय म्हणतात, सगळं यार ठारगाडी, सगळं सगळं माझ्याकडं, पैसा धनसंपत्ती सगळं झालं आहे, फक्त मायबापाची कमी. तर मायबापाची कमी असल्यामुळं खरंच आज जर माझे आईवडील जर जिवंत असते, कांगणे सर म्हणतात असं, तर किती कौतुक असतं. माझ्या बापाने माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली असते आणि विचारलं, म्हणलं असतं मला, शाबास रे पठ्ठ्या, कमवलं तो. पण असतंय काय असतं, योगायोग असतात. आणि ज्या असं मरण तर सगळ्यालाच आहे, ज्याचे पृथ्वीवर पाय टेकलेत त्याला एक दिवस मरणंही मरण आहे. तर सहजच मी एक असा ब्लॉग तुमच्यासाठी तयार करावा म्हणून माझा एवढाच उद्देश होता व्हिडिओ बनवण्याचा, बनवतोय. मग बाकी कसं आहे, सगळं बरं आहे का? चालू आहे आमचं स्ट्रगल, कोणी काही म्हणा, कसं म्हणा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईट पण गेली, TV बंद झाले. हा आणला होता मी कॅपिड ऑर्गन आणला होता यामाचा. यावेळेस प्रॅक्टिस पण करावं म्हणलं याच्यावर आणि गाण्याची तयारी पण होईल. आता बघू काय होतं काय नाही. आता बसतो. आज फायनली आलेले अंडे, शेंगदाणे चटणी, भाकरी एक नंबर. आईच्या हाताची चव लईच खास आहे आमच्या. एक दिवस या तुम्ही पण, बापरे भारी. धन धना धन टाक टाक. <laughs>